काका, एका व्यापाऱ्याचा व्हिडिओ पाहिला, म्हणजे आपल्या सबस्क्रायबरनं सांगितलं मला की हे काय 20 वर्षाचं लेकरू जाईन आणि बकऱ्या आणीन म्हणे गुजरातमध्ये.
हम्म. हम्म.
तर काय बोलशान याच्यावर?
काय म्हणे?
20 वर्षाचं लेकरू जाऊ राहिलं आणि बकऱ्या आणून राहिलं म्हणे गुजरातमधून, त्याला काय कळणार आहे म्हणे बकऱ्यामध्ये?
20 वर्षाचा लेकरू जाऊ राहिला गुजरातून, काय बकरी आणि असं.
हा.
हा, नाही, त्याचं म्हणणं बरोबर आहे.
बरोबर.
पण मग त्याला एक माझ्या उत्तर आहे त्याला. मी जरी समजा आज जाऊ राहिलो, पण जो माझ्या संघ जो माणूस आहे तो 25 वर्ष पण तिकडे, त्याला मी सणा तो पण तो गुजरातला म्हणा.
बरोबर. <laughs> बरोबर.
त्याला हे उत्तर सांग
हा हा. <laughs>
आणि त्याला म्हणा, अजून ह्या जंगलात तू बी नसताना गेला म्हणा.
बरोबर.
त्याचं उत्तर मला दे म्हणा.
बरोबर आहे मित्रांनो.
आणि असा समय વરસાદ અત્યારે વરસાદ છે. 2 મહિના કાઢશે શાળા તાલમાં આવવા માટે અને તાલ બી આવી જાય ને કાંઈ બી આવી જાય માલ પરમાને.
मित्रांनो, जे लोक विचारतात की गुजरातमध्ये शेळ्यांना खायला काय असते, बघू शकता हे आहे ओरिजिनल जंगलामध्ये बोरीचा पाला. बघा कुठं आहे.
चालतं चालतं चालते.
हा, हे काय बघा, काकांना आम्ही आलेलो आहे आता इथे एका ठिकाणी शेळ्या पाहायला, त्या तिकडे.
हे डोंगरात हिंडू आला ना आता इकडं,
<laughs>
जिकडं बा तिकडं जंगलच, सगळ्या बोरीच बोरी.
हे बघू शकता, खायला आयटमला खतरनाक आहे, एक नंबर. बोला.
आता ह्या जंगलात आहे ना, इकडे बरेच आपल्याकडले येते नाही बरं का.
हम्म, हम्म,
आपल्याकडले इकडे बरेच येते नाही या भागामध्ये.
हम्म, व्यापारी लोक.
जे व्यापारी येते ना, त्यांना ह्या माहीत नाही अजून.
हम्म, हम्म.
फक्त एक दोघालाच माहिती आहे, बाकीच्याला माहीत नाही.
बरोबर. बरोबर बरोबर.
पण ते बी एक दोघाला जे माहिती आहे ना, ते त्या टिंगला आम्ही येईल होतो का नाही, तेच येत्या, दुसऱ्याला नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हे
म्हणजे असं आहे, या जंगलची जर <clears throat> बकरी नेली,
हम्म, हम्म, हम्म.
तिला आपल्याकडं ऊन बी सैन होतं, थंडी सैन होती आणि डोंगरातही सैन होतं आणि काळ्या रानात बी सैन होतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे ही जंगलची बकरी अशी.
हे बघू शकता मित्रांनो, खतरनाक आयटम.
आणि ही बकरी आता इकडे आता मोर बकऱ्या, आता इकडे बकऱ्या भेटते ना आपल्याला, ती बकरीची क्वालिटी पाहिजे कशी.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
जे आपण जे काल पाहिलं ना, 2 दिवस जे आपण पाहू राहिलो ना, ते अलग आणि ह्या जंगलाच्या बकऱ्या अलग.
बरोबर. बरोबर. बघू शकता मित्रांनो, खायला बघा कुठं आहे शेळीला पाय.
याला रे बकऱ्या काय कशा खाता बोर, पाय बकऱ्याची क्वालिटी.
खरंच म्हणजे लाकडीच बकऱ्या आहे.
लाल बांड्या कबऱ्या.
बघू शकता मित्रांनो, बकरीची क्वालिटी दाखवत तुम्हाला जवळ, कमरापेक्षा वर माप आहे. आता हे बघा, हीच बघा तुम्ही केवढी बकरी पाठीची. आता या
आता बघ, पहिलं झोपेची पाठ आहे.
काय बकरी. जे लोक विचारतात गुजरातमध्ये शेळ्यांचा चरिंदा कसा आहे, पहा भाऊ, हा आहे चरिंदा. आता याच्यात बी कसं आहे, शेतकऱ्यावर आहे. काही काही भागात चारा चांगला असून बी खाऊ पिऊ नाही घालीत. बकरी पहा तुम्ही. ह्या याच बकऱ्या खरेदी करायच्या. आता इथं 20 बकऱ्या घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही, कमरापेक्षा उंच माप आहे. धरा ना काका, ही पाठ धरा ना, धरा ही पाठ, ही धरा, ती धरा. बघा ही पाठ, बघा ही शेळी. हा नात करतो काय दुसऱ्या झोपेची काय बकरी आहे.
दुसऱ्या झोपेची आहे.
नात वस्तू घेतील पुढे घ्या ना. बघा मित्रांनो बकरी, हा याला म्हणत्या मापन, याला म्हणत्या कास. पा लोक म्हणते ना की बकऱ्या भेटत नाही, 20 वर्षाचं पोरगं काय शेळ्या आणणार आहे गुजरातला जाऊन.
माणूस.
काका, एका व्यापाऱ्याचा व्हिडिओ पाहिला, म्हणजे आपल्या सबस्क्रायबरनं सांगितलं मला की हे काय 20 वर्षाचं लेकरू जाईन आणि बकऱ्या आणीन म्हणे गुजरातमध्ये. तर काय बोलशान याच्यावर?
काय म्हणे?
20 वर्षाचं लेकरू जाऊ राहिलं आणि बकऱ्या आणून राहिलं म्हणे गुजरातमधून, त्याला काय कळणार आहे म्हणे बकऱ्यामध्ये?
20 वर्षाचा लेकरू जाऊ राहिला गुजरातून, काय बकरी आणि असं.
हा
हा नाही, त्याचं म्हणणं बरोबर आहे.
बरोबर.
पण मग त्याला एक माझ्या उत्तर आहे. त्याला मी जरी समजा आज जाऊ राहिलो, पण जो माझ्या संघ जो माणूस आहे तो 25 वर्ष पण तिकडे त्याला मी शना तो पण तो गुजरातलाच म्हणा.
बरोबर, <laughs> बरोबर,
त्याला हे उत्तर सांग
हा हा. <laughs>
आणि त्याला म्हणा अजून ह्या जंगलात तू बी नसताना गेला म्हणा, त्याचं उत्तर मला दे म्हणा.
बरोबर. मित्रांनो, खरं बी तुम्ही जर म्हणशाल ना ती क्वालिटी, ही बकरी दावा काका, ठीक आहे, घ्या ना ती पलीकडली लाल पाठीची पलीकडली बकरी घ्या. ही ही खाटी नाही, ही पाठ घ्या हिला, कासबीस दावा तिची, सगळ्यात तशाची.
खाते खाते.
पहा बकरी पहिल्याच झोप्याची दुसऱ्या झोप्याची पाठ आहे, काही काश आहे का काय.
मी जेव्हा जंदाली येईन ना तर म्हैस म्हणायची म्हैस गरीब हा तिचा साडे दीड एक एक साडातच अर्धा लिटरचं बोर दोन नुसतं साडातच निघाल.
बराबर. 2च लिटर दूध एका टायमाचा, 2-2.5 लिटर.
ही पाय ना म्हैस.
कास काय.
जो म्हणतो ना 25 वर्षाचं 25 वर्षाचं पोरगं काय बकरी आणि त्याला तो या कधी आणल्या का नाही पाहिल्या का म्हणे, एवढं सांग म्हणा मला उत्तर आता.
<laughs> हे बघा मित्रांनो, आणि ह्या असंच चरिंदा.
नाश्ता करा.
ये ना ये ना ये ना. ये हवेचे नसते ना, ते जाते ना, काय तो लोड
आम्ही हिंडत होतो गुजरातच्या जंगलांमध्ये. गाडी गेली आता पुढं. बघा इतकं पाणी आणि इतका पाऊस चालू आहे. ओ काका थांबा, आलोच. इतकं पाणी आणि इतका पाऊस चालू आहे.
चाल मग गाडी
मगर येऊ राहिली पण आलोच. मग गुडघ्या लोक पाणी आहे आणि रस्ता डायरेक्ट पाण्यातून आहे. बघू शकता होऊन द्या बोलली. असं हे गुजरातचं जंगल आहे. बरं तरी फोन वॉटरप्रूफ आहे म्हणून बरं आहे, उगाच पैसे नाही घातले. पण हे असा लफडा आहे. अशा गाड्या चालत्या. आता इकडे थांबेले काकादाशी टेकडावर आहे. नमस्कार, कस काय गुजरात?
नमस्कार. गुजरात गाण फाटी भाऊ, गुजरातचं काही आधी राजा.
मोकार काम आहे.
हे असं पाण्यात हिंडायचं डोंगरात.
बरोबर
एवढा पाऊस झाला इकडं, रस्ता बंद झाला.
बरोबर. आणि बऱ्याच ठिकाणी
मोर बी अजून
पण मग खायला नंबर एक आहे हा काका. 4-5 हजार एकरचं जंगल असं नाही आपण दाखिलं ते.
काय होईल 4-5 हजार ना सगळं डोंगरात आहे. अर्धा सोन अर्धा जंगल असं नाही
हे असं पाण्या पुणे नाही हिंडू मित्रांनो आम्ही. तर काय सांगणार तुम्हाला, गाडी बघू द्या. गाडी पहा आता कशी जाती. हे बघ सायलेन्सर पुरं डुबतं गाडीचं. ते पहा गेलं सायलेन्सरमध्ये पाणी. आणि अशी बोरीचे निवळ अशा बकऱ्या क्वालिटी क्वालिटी घेतल्या. आता तुम्ही पाशाने येणार आहे व्हिडिओमध्ये. एक नंबर क्वालिटीच्या बकऱ्या अशा गाभण एकदम दुसऱ्या दुसऱ्या व्यताच्या, पहिल्या व्यताच्या, तिसऱ्या व्यताच्या. भास ह्या नाथकुळा. किमतीचं टेन्शन नाही घेऊ, आम्ही आहे म्हणल्यावर किंमत एकदम कमी, माल एकदम तगडा. हा माल पाहून किंमत. हे बघा, पण हे असं जंगल आहे ना, असंच पाणी इथून तिथून. हे बघा पुढं बी आता इथं आणि त्या तिकडं पुढं आणखीन एक टप्पा आहे. काका गाडी कवर लोक होईन.
गाडी तर व्हायला तर आजच व्हायला पाहिजे, पण तिथं मला सौदे जमाना नाही ना. मग आता 17 आणि 18 हजार रुपये दाम इथं करता वाकडे तिकडे शाळा घालून मग कसं काय जमान ते.
बरोबर आहे.
त्याला अजून खर्च आहे.
2000 रुपये खर्च एका बकरी मागे बरोबर पडतो.
त्यातले ते चांगली बकरी असतो तो दाम बी घ्यायला तयार आहे, पण मग ते आपली दोन अशा दोन अशा देते ना, तिला लफडा होऊन जातो. मग एक अशी टाकी त्यातील 10,000ला कोणी घेणार नाही,
बरोबर. <laughs> अशी लफडे मित्रांनो. म्हणजे काय आहे, 10 बकऱ्या आपल्याला दाखवल्या. आपल्या इकडे कसं 70 मधली जी घ्यायची ती घ्या, इथं तसं नाही आहे.
त्यांच्या हातानं देते.
इथं त्यांच्या हाताने ते आपल्याला 5 2 5 अशा दाखवते. 10 10.
ती बी ती घेतली तर द्यायची, नाही तर मग नाही द्यायची. अशी काम
हां, 10 मध्ये जर 3 खराब आहे आणि 7 चांगले आहे, काय कामाचे त्या शेळ्या, सगळी लेवल होऊन जाते ना.
त्यामुळं लई येडं काम आहे.
निवडून दिल्यावर 20,000ला एक बकरी घेऊ इथं.
निवडून देत नाही.
निवडून नाही देते.
आपल्याला पाच बकऱ्या थोड्या हलक्या भारी, पाच बकऱ्या टॉप, तरी आपण सगळ्या टॉप टॉपचेच काढू राहिलो.
किंमत तशी चालली ना मग गप्पा गप्पा.
किंमत तर टाकण्याची आता काय विषय त्याचा. हे पहा मित्रांनो, अशी रस्ते चिखल आणि पाणी. एकदा चिखलातून गेलो, आता पाण्यातून. आणि असं आमच्या गुजरातची सवारी आहे. हे बघू शकता, हा पुरा चारा आहे.
ते म्हसाड कसं जोर राहिलं.
हे बघा इथं म्हैस जाफर आहे ही.
गिर जाफर.
गिर जाफर नाथखुळा. हीच होती मित्रांनो, बघा ती म्हैस. आलो आता इकडं. काका नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
<laughs> अमराबाई बी.
अमराबाई पडला ढिल्ला.
<laughs>
काय ढिल्ला पडला? 2-2 हजार बकरी दिखाया, दोन पाच दोन पाच सुनते, कैसे मिलती बकरी?
और मग वो लुली बकरी, ख्वांगल बकरी लेने में क्या फायदा नहीं ना. तो गिराक अपने पास हरा है, शौक माटी लेने वाला है, तो उसको भी बकरी शौक नहीं देना पड़ती ना. ऐसी तो हमारे उधर बहुत मिलती है.
तुम बोलते ढीला पड़ गया, क्या ढीला पड़ गया हम?
ढीला पड़ा, उधर रोड पे आके खड़ा हो गया, क्या करते?
अरे इधर पाँव पाँव जाना पड़ता ना, इधर नजीक में बकरी थोड़ी, डूंगर में सब जगह पे रहती ना.
हाँ, तो किधर डोंगर? इधर तो पानी पानी दिखता है, समुद्र जैसा.
ये पानी भी है ना, सामने डूंगर है सब.
तो चलो मग चलो, ये बादल बहुत हो गए, आएगी बार सब ना. आज का भी दिन जाएगा खोटा खोटा. 6 दिन हो गए ना आज.
खतरनाक.
6 दिन हो गए.
तो
6 दिवसापासून मित्रांनो आम्ही या जंगलात हिंडू राहिलो. पाऊस बघू शकता, आम्ही काल बी पुरं वल्ल झालो. आता माझी हालत बघून तुम्हाला लक्षात येईल. सर्दी बिर्दी काय काय चालू आहे, गोळ्या घेऊन हिंडायचं काम.
ए आज हो ना नंबर
आणि असा विषय आहे. काय अमराबाईचं म्हणणं आहे, तुम्ही 100 दाखिल्यातल्या ह्याच्यातल्या दोन दारत्या. मग असाच विषय भाऊ, 100मधले दोन नाही घेतलेत, मग तुम्हाला पटत नाही त्या या हिशोबानं. मग आता अशा बकऱ्या आहे. चला भेटूयात.
तर डांगरा डुंगरा बकरी घेऊन काय करायचं?
<laughs> फ्रेश.
फ्रेश बकरी लागते आपल्याला. पहिल्या दुसऱ्या झोपेची बकरी, लईच लई तिसऱ्या झोपेची. ती बी क्वालिटी असली तर घ्यायची, नाही तर दुसऱ्या पहिल्याच झोपेची बकरी घ्यायची.
हम्म, हम्म.
भले अजून 4 दिवस लागाना नाही. आमराबाईला किती पेट्रोल डालो आणि किधर बी चालू. आमराबाईचं काही नाही एवढं, पण थोडा आज ढिल्ला पडला. आता जेवा लागन. किती, 12 वाजले का?
एक.
1 वाजला.
हम्म.
मग आमराबाई म्हणून ढिल्ला पडला. आज सकाळी खाल्लं नाही.
नाश्ता नाही करेल मित्रांनो अजून.
हां, तर आता भूक लागली आणि झालं आमराबाईला म्हणून ढिल्ला पडला. आता मोर एखाद्या हॉटेलवर जाऊ, पण ह्या डोंगरात कुठं हॉटेल भेटायची आता? या बकऱ्या पाहून आपण एखाद्या ठिकाणी जाऊ. चला.